नमस्कार, मी लाघवी ओम सावंत बुलेटिन मध्ये आपलं स्वागत करते. पूजा चव्हाण आत्महत्या प्रकरणात शिवसेनेचे मंत्री संजय राठोड यांच्यावर आरोप झाले आहेत, तर भाजप राठोड यांच्या राजीनाम्याकरता आक्रमक झाली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आपल्या मंत्र्यांचा राजीनामा घेणार का याचीच चर्चा रंगली आहे. आता मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणावर भाष्य केलंय. उद्धव ठाकरेंची भूमिका नेमकी काय आहे पाहूया TV9चा Special Report.
संजय राठोड राजीनामा देणार की उद्धव ठाकरे राजीनामा घेणार?
चौकशी व्यवस्थित केली जाईल आणि जे काही सत्य आहे ते जनतेसमोर येईल. त्याच्यामध्ये ज्यांच्यावरती कारवाईची गरज असेल ती कारवाई होईल.
पुण्याच्या पोलीस आयुक्तांकडून मुख्यमंत्र्यांनी घेतली माहिती.
सोशल मीडियातनं येणाऱ्या बातम्या याचा थेट रोख हा शिवसेनेचे मंत्री संजय राठोड यांच्याकडे आहे.
पूजा चव्हाणच्या आत्महत्या प्रकरणात व्हायरल होणाऱ्या ऑडिओ क्लिपद्वारे भाजपच्या चित्रा वाघ यांनी संजय राठोडांचं नाव घेतलं आणि या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली. विशेष म्हणजे संजय राठोड अजूनही नॉट रिचेबल आहेत. तर संजय राठोड यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी मागणी भाजपने केली.
मला राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महोदयांना सांगायचंय, कसली वाट बघताय? ज्या एवढे सगळे एव्हिडन्स असताना यांच्या मुसक्या आवळायच्या सोडून आपण वाट कसली बघताय? आणि ज्या ऑडिओ क्लिप्स समोर आल्या त्या ऑडिओ क्लिप्समधला जो मतितार्थ आहे तो पाहिल्यानंतर जे नाव समोर आलंय त्या संजय राठोडांना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी त्या ठिकाणी आम्ही मांडली.
मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनीही या प्रकरणाची गंभीर दखल घेतली. पुण्याचे पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांना वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची प्रत्यक्ष भेट घेऊन या प्रकरणाची माहिती दिल्याचं सूत्रांकडून कळतंय.
त्याच्याबद्दल चौकशी व्यवस्थित केली जाईल आणि जे काही सत्य आहे ते जनतेसमोर येईल आणि त्याच्यामध्ये ज्यांच्यावरती कारवाईची गरज असेल ती कारवाई होईल. मी जसं तुम्हाला म्हटलं की ह्याबद्दल सखोल चौकशी केली जाईल, पण गेले काही दिवस काही महिने काही वेळेला असं आपल्या लक्षात आलेलं आहे की आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न हा केला जातोय, तर असाही प्रयत्न होता कामा नये आणि त्याचबरोबरीने सत्य लपवण्याचाही प्रयत्न होता कामा नये. सत्य लपवण्याचा प्रयत्न होणार नाही. त्याच्यामध्ये जे काही सत्य असेल ते पूर्ण चौकशी करून जनतेसमोर येईल.
या संपूर्ण प्रकरणात संशयाची सुई मंत्री संजय राठोडांवर आली, पण संजय राठोड अजून मीडिया समोर आले नाही. संजय राठोड यांची सरकारी कार मंत्रालयाच्या कार पार्किंगमध्येच आहे, म्हणजे कार मंत्रालयात लावून राठोड अज्ञातस्थळी गेलेत.
राठोड यांचा शोध घेण्यासाठी TV9चे प्रतिनिधी त्यांच्या Yavatmal च्या घरीही गेले, पण त्यांच्या कुटुंबातले सर्वच बाहेरगावी गेल्याचं सांगण्यात आलंय.
पूजा चव्हाण नावाच्या युवतीच्या आत्महत्या प्रकरणामध्ये एका मंत्र्याचं नाव पुढे येत होतं. त्यांच्या घरी आम्ही पोहोचलो आणि या ठिकाणी मी प्रत्यक्ष विचारपूस करण्याचा प्रयत्न केला असता तिथला जो सिक्युरिटी गार्ड आहे त्याच्याकडून सांगण्यात आलं की जे संपूर्ण परिवार जो आहे तो इथे नाही आहे, तो मुंबईला आहे, अशा प्रकारची माहिती त्यांच्याकडून देण्यात आली.
एकीकडे संजय राठोडांनी आपली बाजू मांडलेली नाही, तर दुसरीकडे राजकारण चांगलंच तापतंय. भाजपने राठोड यांचा राजीनामा मागितलाय.
महिलांबरोबर मंत्रिमंडळाचेच लोक करतायत. आता हे शक्ती कायदा काहीतरी आणतायत ह्या बजेटच्या अधिवेशनामध्ये. मला विश्वास आहे की शक्ती कायदा आल्या आल्या पहिले 2-3 मंत्री आतमध्ये जातील. माता भगिनींना न्याय देण्यासाठी हे महाराष्ट्र सरकार खरंच त्या पद्धतीने लायकीचं आहे का? हे सरकार हे त्यांचं संरक्षण करू शकत नाही, कारण का मंत्रीच आता त्याच्यामध्ये गुंतलेले आहेत.
माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी ह्या प्रकरणाची माहिती मागवलेली आहे. शेवटी महिलांना न्याय देणं हे नेहमीच शिवसेनेमध्ये पहिलं कर्तव्य समजलं जातं. त्याला कोणीही आरोप करण्यापेक्षा नेमकी काय माहिती पुढे येते हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण केवळ आरोपावरून कोणावरही कारवाई करणं हे घाईघाईने हे चुकीचं ठरेल.
भाजपकडे करत असताना समजा राजकारणच करतो म्हटलं तर मग मला पुष्कळ दूरपर्यंत जावं लागेल त्याच्यामध्ये. मग मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, मला आली वेळ तर त्या ठिकाणी असलेला जम्मू काश्मीर इथपर्यंत मला जावं लागेल. आणि वेळ प्रसंगी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे एक आमदार कदम नावाचे मुंबईतले आहेत, तिथपर्यंत जावं लागेल.
ज्या ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्या त्यात अरुण आणि संबंधित मंत्र्यांचं जे संभाषण झालंय त्यावरून एक बाब सहज लक्षात येते की पूजा आत्महत्या करणार आहे हे त्या दोघांनाही माहीत होतं.
Sucide करणार आहे असं सांगते ती. ते सुसाईडचं येड तिच्या डोक्यातून काढा जरा. हा, ते तिच्या डोक्यातून काढा थोडंसं. म्हणजे Sucide हे पर्याय नाही आहे ना. खूप आयुष्य आहे इथून पुढं अजून.
त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी भाजपने केली आहे.
मुख्यमंत्री म्हणून जो अधिकार असतो तो प्रचंड असतो आणि त्यामुळे कंप्लेंट तिच्या आईवडिलांनी लॉन्च न करता सुद्धा सुमोटो याच्यामध्ये चौकशी करता येते. यातल्या सगळ्या ऑडिओ क्लिप्स बाहेर आलेल्या आहेत. याच्या लॅपटॉपवर तर अनेक गोष्टी असतील, तर तो लॅपटॉप प्राप्त करून पोलिसांनी याच्या शेवटापर्यंत गेलं पाहिजे.
आत्महत्येच्या वेळी हजर असणाऱ्या अरुण राठोड यानंच त्या सगळ्या क्लिप्स स्थानिक नागरिकांना आणि पोलिसांना दिल्या.
संजय राठोड यांच्यावरील आरोप फार गंभीर आहेत, त्यामुळे तात्काळ राठोडांनीच आपली बाजू मांडावी किंवा खुद्द मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी सरकारची बाजू स्पष्ट करावी. Bureau report, TV9 Marathi.